Hi friend, welcome back to my channel. जेवायचं का नगा?
हो.
नग म्हणत जाऊ कधीतरी.
नाही, मला भूक लागली.
भूक लागली मग भुका की, भूक लागली तर. आय
तुमच्या जनावराला ते काय पानं तोडली?
जनावर आलती
पानं तोडले ते.
कशाची? होय अहो, खाल्लंय पान ह्याचं, कापसाचं पान खाल्ली सगळी.
आज नाही, काल खाल्लेलं.
हा गाय आलती वाटतं काल. फुलंच खाऊन टाकले सगळी, हाय का नाही? कोरफड तर सगळी वाया हिथली तर आलीच नाही माझी, कलीच जरा आली चांगली. सीताफळ काय पिकली नाही ती. अरे दुसरं बी खाल्लंय की वाटतं, तीच आहे कालचं खाल्लंय, खाऊन टाकलं झाडालाच.
करत नाही.
खारुताईने खाल्लंय. हा खारुताईला कोण द्यायचं बिचारीला खायला. आता इथे येते ती सगळी लय मोठी सीताफळ, हाय का नाही? जावा की कामाला, का थांबलाव? आव कधी जावा की मग.
जायचं.
आ पाट पाचला जाताव की मग, तसं जायचं आज बी, कसं थांबायचं उगाचच.
हो, ते आली बघ चॉकलेट.
होय की, आंघोळ करत नाही काय नाही.
चॉकलेट
चॉकलेट घ्यायला गेली सकाळ सकाळ, चॉकलेट आणली पिवडीनं. पैसे द्यावं मला, गावान घ्यायच्यात, कपडे घ्यायचे ते.
आणले का चॉकलेट? एक रुपयात दोन दिले का?
अहो कधी कधी बिस्किट पुडा बी तसंच देतय. <laughs> पाच रुपये देत असते, दहाला बिस्किट पुडा देतय.
एक then ही एक दे म्हणली असेल.
हा नाही मनाने देतय की. ओळख झाली आता, रोज जाते दुकानाला नित्य नियमानं. चुका चुकायचं नाही पिवडे, रोज जायचं दुकानाला बरं का.
हा, पैसे आणून देत आहे पप्पा.
आव बुडवायचं नाही, शाळा बुडवली तरी चालेल पण दुकान बुडवायचं नाही बर का. होय व होय, पैसे द्या की मला कपडे घ्यायचे त्यावर.
होय. बरं बरं, देतो जा.
परत दवाखान्याला जायचं, दवाखाना नाही कधी देतो द्या, आता समोर द्या.
बर.
असं नाही, पैसे द्या की मला कपडे नाही देते.
जा आधी जेवण आहे.
जेवण रोज जेवता, पैसे कुठे देता मला तुम्ही?
संध्याकाळी देतो जा.
संध्याकाळी दुकान उघडे नसते ते.
असते तिथे दहा वाजेपर्यंत असते तो.
हा बघा खराब झालाय सगळं गाऊन माझा. हीच चांगला आहे एकच, दोनच घालते रोज रोज.
बरं असं जा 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 जा, टाइम झालाय, उशीर झालाय.
उशीर नाही झाला, कुठं फोट फोन आलाय तवा.
आलाय.
फोटो बी काढायच्यात मला.
एक दाड आली, एक दाड आली.
होय, ती काय म्हणतात हो सातव्या महिन्यातले फोटो काढतात त्याला इंग्रजीमधनं मॅरिड काय? मॅरिड फोटो नाही बाई, मॅरिड फोटो नाही म्हणता येत. अरे कमेंट करून सांगा काय म्हणतात ते. त्याला बी लागायचेत पैसे.
विक्स म्हणतात त्याला.
ती लय महाग असते वाटतं फोटोशूट करायला, है ना? काय सात आठ फोटो विक्स नाही
विक्स म्हणतात त्याला.
सरक खाऊ दे मला.
म्हणत ती, लग्नाचं प्री वेडिंग असतंय. काय म्हणतात काय माहिती मैत्रिणी, कमेंट करून सांगा ती काय म्हणतात ती. आता जेवायले चपाती केल्या, भाकऱ्या केल्या, तीन माणसं, चपाती भाकरी आणि शापाची भाजी केली. या सर्वांनी जेवायला. पित्त झाले बाया मला तर लय आता कसं कर. हा
खराब झाले कपडे, उठ.
नऊ वाजले आता सकाळचे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना.
पडले असतात तर पडलेच खाली.
सर्वांना सर्वांना आजच्या ए आव हा
मम्मा, इकडे बघ ना, असं पडले
कसं कसं
असं.
सर्वांना आजच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म, असाच पडा हे सारखा, हे सारखा असाच पडा.
हा अभ्यास करत नाही काय नाही तेवढी अवघड आहे बाबा लय.
जा पाणी आण, ताट आण.
पाणी, ताट, शेंगा, काय काय असेल ते.
खाना खाणे.
पाणी गरम केलं बघ पिवडं. हा लय गरम झालंय पाणी.
द्या की, द्या.
पिवा किती कालवा करायला लागली का? पिवडीचा डब्बा बांधायचा आता.
सोडून द्या,
सरक सरक नीट बस.
डब्बा
मग तिकडे बस ना खाली.
सोडून द्या.
नाही मला खाली.
पिवड्या आंघोळ करायची का ना ग? आ
मला नाही शाळेत जायचं.
आयो बाई, अरे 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 कंबर लय दुखायला लागली की कसं करावंय?
सरक माग सर, पाठीमाग सर, पाठीमाग सरक ना.
आज माझ्या आधी आंघोळ केली का नाही तुम्ही? हाय व माझ्या आधी आंघोळ केली ना?
हम्म हम्म
पिवळी काल डबे चपाती होती, डब्यातली भाजीच कुठं टाकली होती ग?
संपले
तर तिथं हा हात धुतात ना.
नाही टाकून दिली तिनं भाजी.
का?
मला कळत आहे की चपाती होती.
का टाकून दिलं
चपाती काय खायना झाली ती. पहिले घरी असताना एक चपाती खात होती, आता खात नाही.
आणि पण मेथीची भाजी आहे.
शिजून पाणी तर टाकून देत नाही ना?
नाही,
तेच म्हणलं.
पाणी टाकून देत असतं भाज्यात. मला काही एवढं कळत नाही, येडी आहे.
नाही, पहिलं कसं करत होतीस?
ह्यातलं नाही, ती मेथीच्या भाजीतलं करतात पहिल्यासारखं.
हा, यातलं नाही, तू ह्या जे टाकून देल देत होतीस.
आ नाही नाही नाही, ते तांदळाच्या भाजीचं करते ती,
हा, मग तू ह्या शापाची भाजीची पण करायला लागली होतीस पहिलं. सारखं माग
कारल्याची करते परत.
मी तुला घे म्हणलं तर त्या दिवशी घेतली नाही तो.
आता जायचं की उद्याच्याला आणायला.
नाही.
आज कोणवार आहे आज? आज मंगळवार आहे वाटतं आहे ना?
हम्म, मटण घेऊन ये.
हा, पैसे नाहीत इथं, मटण घेऊन ये लगेचच. अजिबात मटण बिटन करत नसते मी खायला. मी जी खाते तीच खायचं तुम्ही बी. जास्त शानपण नाही करायचा, कळलं का?
होय, पडून की
जरा टोपलं जरा पालतं पडायला लागले.
नाही,
बघा किती लवकर उठले मी आज तुमच्यासाठी स्वयंपाक करायला. माझ्यासाठी करता का काय? काय करता हो?
त्यासाठीच कामाला जातो मी.
माझ्यासाठी नाही.
मग काय
हा हा, देत कसं नाहीत मग मला पैसे लागतात तर कसं देत नाहीत?
तेच म्हणजे आता कोणा
हा
चॉकलेट पासून सांता
तुझ्याकडं तर देतोय मी.
हा, माझ्याकडे नसते ताई,
क्लॉसचं घर म्हणतात.
पिलो शेंगा आण ग बाई.
तुमच्या तुमच्या लेकरासाठी. जशी अंगा अंगात डबा भरू का तुझा पिव? मीठ आहे का बरोबर? हा,
काय माहिती.
राम राम मंडळी. तर या सर्व सर्वजण जेवायला. नमस्कार मंडळी. शापाची भाजी, भाकरी, चपाती केलेत आज. बोला की बाय, मला जर वेळेस व्हिडिओमध्ये बोला की बोला की म्हणावं लागतंय. मी तर म्हणते तुम्ही येतावच कशाला घरी, तिकडंच राहायचं व जिथं काम करता तिथं. आव हा, रूम भाडं वाचल तेवढंच.
राहिला असतो पण तिथं
आ
तिथं तुझ्याशिवाय करमत नाही म्हणून नाही.
हम्म, तिथं ते करमत नाही.
पण तिथे जेवायलाच नाही हॉटेल सुद्धा नाही.
जेवायचं कुठं बी, जेवण बी नाही लागत. तिकडंच राहायचं, तिकडंच काम करायचं, तिकडंच खायचं, तिकडंच प्यायचं.
परत डब्बा न्यायचा तिकडे खायला.
यायचं नाही घरी. काय करायचं येऊन उगाचच, नुसतं नुसतं झोपायला येताव घरी.
तिथं भांडणं करायला कोणी नसतं. तिथं माझ्यासंग भांडणं करायलाच कोण नाही.
हा, काय आमचं ऐकून बी घेत नाही तुम्ही, काय उपयोग आहे का सांगा?
हम्म. हम्म.
काय उपयोग आहे?
मम्मी, तू दिलं ना पिपरीला, आम्हाला भांडणं करायला कोणच नसते.
अहो
<laughs>
काय तुम्ही आय माझं आमचं काय ऐकत बी नाहीत, काय नाही. तुमच्या तुमच्या मनाने सगळं चालतंय. काय आहे आमच्या मनासारखं?
मला चपाती आणून मम्मी, मला शाळेत नाही जायचं.
काहीच नाही का नाही? किती भाजी देऊ पिवडे तुला? काल टाकून दिली व
मला नाही शाळेत जायचं.
उद्या दे भाजी जास्त नसते खाती.
खात नाही.
हम्म.
काय सांगावं?
एका चपातीला किती रे टिकून टिकून खायला लागते तिला, माहित नाही का?
गाणे बिणे शिकून जरा पिऊ. हा
हम्म.
मला नाही जायचं.
हा, अभ्यास नका करा ना, पण गाणी गाणी शिकून ये पहिल्यांदा.
अगं मला नाही शाळेत जायचं. पण मला नाही शाळेत जायचं.
हम्म.
मी नाही शाळेत जाणार बाई.
ओके, चपाती बांधली बघ. अगं आम आम्ही शाळेत जात होतो तर आम्हाला डबा सुद्धा भेटत नव्हता खायला, माहिती का तुला? आणि तुला सगळं आयतं हाय. पण आम्ही लय उशिराने जात होतो शाळेत, म्हणजे आमचं वय पहिलीच होतं त्यावेळेस जात होतो. तू जरा लहान आहे ना अजून, म्हणून जायला लागली लवकरच. काय सुट्टी असते सणाच्या अधून मधून कधी.
मला चपाती चपाती आणि ते
डबरे झाले. ए चल पिवडे,
चप्पल कुठे आहे? चप्पल नाही की इथं?
चला पुरींना शाळेला.
ही चप्पल नाही की इथं?
गाडीची वाट बघत बसले ते. बस जात आहो. तुमच्या बरोबर असते तर आमची पण पिवडी आली असती ना शाळेला. बघ की अगं यायनाच झाली का नाही, जायनाच झाली.
आणि हिची चप्पल कुठे आहे?
कुठे सोडून आली काय माहिती. आता होती की तिथं मगाशी दोन्ही चपल्या, कुठलं फोन ठेवल्या तिनं?
ठेवलं पुढं पटकन चल.
कुठलं फोन ठेवली चप्पल? कुठे ठेवली ना?
काय
चल मग जाऊ दे चप्पल. पिवा चल, जाऊ दे चप्पल. चल चल चल, लय उशीर झालाय. चप्पलच ना पण ठेवली आज पिऊन. शाळेत नको.
कुठे ठेवली? तिलाच माहिती नाही रे कुठे ठेवली ती.
असं कसं माहित नाही, मी सकाळी बघितली होती. हा असं कसं? हा
कुठे ठेवली बाळा? काय तिथं
पिवत चप्पल
चालले बाय. चला.
दवाखान्यात ठेवून आली का?
सकाळी तिकडे गेलती ना, जा बरं बघून यायचं तिथं,
चप्पल घेऊन नव्हती तुमचं.
बघून यायचं तरी जा.
मी चप्पल घेऊन नाव गेले.
शाळेची बस आली. चल चल लवकर लवकर.
तिकडे पप्पाच्या घराकडे इथं.
ते बॅनर खाली बघा बरं,
लपून ठेवली तुम्ही. इथं बघा बरं. अरे जावं लागेल मग.
बॅनर खाली आहे का? नाही. एवढे चप्पल कुठं आहे? अगं दारा पुढे तर होती की ग चप्पल, कुठं हरवली काय माहिती, कोणी नेली. इथंच सोडली होती का नाही चप्पल? शाळेत जायचं ना मग कुठे सोडून आली?
माग आहे का तिकडे चप्पल? कसं करावं पिवडे, कोणी नेली काय माहिती चप्पल. आता कसं जायचं शाळेत? अ कसं करावा? आधी शाळेत जायचं लय उल्हास आहे आणि त्याच्याने अजून चप्पल हरवून आली, गेली की कुठं काय झाली काय माहिती. आता दारापुढची चप्पल नेली, इथं सोडलेली असते चपली बरोबर, माझ्या चपली बरोबर. काकू हाय का?
काल तिकडे लेकरांकडे हे खेळायला गेले असेल.
आता होती सकाळी.
आता होती सकाळी.
हा, झाडून ही मी सगळं काढलंय. कुठे ठेवली बाळा? सांग सांगा चप्पल कुठे ठेवली? सांगा सांगा सांगा. बरं जा ते सेल मधून घेऊन द्या तीस रुपयाची चप्पल. कोणीतरी नेले काय की दवाखान्याला आल्यावर इथं मग तसंच म्हणावं लागेल, हे मोठं हॉस्पिटल आहे. औ
जाऊ दे, तिथे चप्पल लागत नाही.
लागते की खडं टोचते आहे, टोचतात की.
नाही. बंद कर. किती वेळ चालू?